तर त्याचबरोबरीनं एकीकडे mahayuti च्या वरिष्ठ नेत्यांमध्ये जागा वाटपाबाबत चर्चा सुरू असताना दुसरीकडे स्थानिक पातळीवरती शिवसेना शिंदे गट मात्र जोरदार तयारीला लागलाय. विशेष म्हणजे nashik जिल्ह्यामध्ये 15 पैकी 7 मतदारसंघावरती शिंदे गटाकडनं दावा केला जातोय, अशी माहिती जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी दिली आहे. भाजप आणि राष्ट्रवादीच्या जागांवरही शिंदे गट आग्रही असल्याचं कळतंय. दरम्यान 7 जागांवरती आम्ही इच्छुक असून त्याबाबतचा अहवाल आम्ही लवकरच मुख्यमंत्र्यांकडे सादर करणार, असं जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी NDTV मराठीशी बोलताना सांगितलं.
बघा, nashik हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचंसुद्धा nashikवर प्रचंड असं प्रेम होतं आणि nashikमध्ये शिवसेनेचं एक वेगळं जाळं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे महाराष्ट्रभर दौरा करतायत आणि त्यांच्याबद्दल एक वेगळा आदर, एक वेगळं प्रेम नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे सर्व शिवसैनिकांची सुद्धा इच्छा आहे की देवळालीसारखा मतदारसंघ आहे, ज्या ठिकाणी 5-5 वेळा आमचे आमदार राहिले, दिंडोरी आहे, तुमचा इगतपुरी आहे, nashik शहरातील मतदारसंघ असेल, मध्य असेल, पश्चिम असेल, nashikमध्ये सुद्धा हे मतदारसंघ आपल्या ताब्यात असले पाहिजे किंवा आपल्या शिवसेनेने इथं लढलं पाहिजे, अशा सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती प्रकट झाली पण पाहिजे. या संदर्भातला एक अहवाल माननीय श्रीकांत शिंदे साहेबांकडे जेव्हा ती इथं बैठक झाली तेव्हा सर्वांनी या इच्छा प्रकट केल्या.